अतिक्रमण विभागाकडून कारवाई सुरू, बेकायदेशीर होर्डिंग हटविले. कोणतीही बेकायदेशीर कृती यापुढे सहन केली जाणार नाही, कारवाई अटळ: आयुक्त शुभम गुप्ता. महापालिकेकडून अनधिकृत होर्डिंग हटवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशाने अतिक्रमण विभागाकडून कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. बुधवारी कोल्हापूर रोडवरील 20 बाय 40 मापाचा होर्डिंग सांगाडा उपायुक्त वैभव साबळे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण पथक प्रमुख दिलीप घोरपडे यांच्या पथकाने हटविला. मुंबईतील होर्डिंग दुर्घटनेनंतर महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत होर्डिंगचा सर्वे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले होते. यानुसार उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत होर्डिंगचा सर्वे करण्यात आला. यामध्ये महानगरपालिका क्षेत्रात एकूण 31 होर्डिंग अनधिकृत असल्याचे समोर आले. त्यानंतर आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशाने अनधिकृत होर्डिंग हटवण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये प्रभाग समिती 1 अंतर्गत येणाऱ्या कोल्हापूर रोडवरील 20 बाय 40 मापाचा मोठ्या होर्डिंगचा सांगाडा सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण पथक प्रमुख दिलीप घोरपडे यांच्या पथकाने क्रेनच्या साहाय्याने निष्कासित करण्यात आला. यापुढेही अनधिकृत होर्डिंग हटवण्याची कारवाई सुरूच राहणार असून संबंधित होर्डिंग मालकाकडून दंडही वसूल करण्यात येणार आहे, असा इशारा उपआयुक्त वैभव साबळे यांनी दिला.